नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं maths tricks marathi या चॅनलवर. इथे मी रोज मॅथ्स आणि रिझनिंगचे सोपे ट्रिक्स आणि एक्झाम ओरिएंटेड व्हिडिओ घेऊन येतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची. आजच्या लेक्चरमध्ये आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब दोन हजार तेवीस मध्ये झालेला पेपर यामधले गणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्न पाहणार आहोत. सोबत स्पष्टीकरण, रिव्हिजन राहणार, त्याच्यामध्ये कन्सेप्ट पण येणार. चला आता बघू पहिला प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की वर्तुळाचे क्षेत्रफळ श चौरस सेमी असेल आणि वर्तुळाचा परिघ पण श असेल तर खालीलपैकी कोणत्या त्रिज्या वर्तुळाची असेल हे आपल्याला विचारलेलं आहे. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ आपल्याला श सांगितलं, इक्वल टू वर्तुळाचं परिघ पण आपल्याला श सांगितलं, म्हणजे श इक्वल टू श. आपण एरिया इक्वल टू सर्कम्फरन्स म्हटलं त्यांनी. तर एरियाचा फॉर्म्युला काय येतो? पाय गुणाकार आरचा स्क्वेअर, हा एरियाचा फॉर्म्युला. आणि सर्कम्फरन्सचा फॉर्म्युला येतो two into pi into R. तर इथे हा पाय हा पाय कॅन्सल होतो याच्या आणि काय येतो R square equal to two R. नंतर इथे हा आर आणि इथे आर गुणिला आर आहे, तर एक आर याच्यातला कॅन्सल होतो, तर R equal to radius equal to two येतो. तर टू काय आहे? तर टू सेमी आहे, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की सर्व शिक्षक कलाकार आहे. इथे मी दाखवलं आहे की सर्व शिक्षक हे कलाकारमध्ये आहे, अशी त्याची डायग्राम बनणार. नंतर काही कलाकार आनंदी आहे, तर काही कलाकार दिसत असेल तुम्हाला ते आनंदीमध्ये केलेले आहे दिसत असेल, तर काही कलाकार आनंदी अशी त्याची डायग्राम येणार. तर अनुमाने पाहू आपण, सर्व शिक्षक आनंदी आहेत का? तर सर्व शिक्षक हे आनंदीमध्ये दिसत आहे का? इथे इथे शिक्षक दिसत आहे का? नाही दिसत आहे, म्हणून अ क हे चुकीचं येणार. नंतर जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार आहात का? तर आनंदी हे सर्व कलाकार मध्ये दिसत आहेत का? नाही दिसत आहे, हाफ दिसत आहे फक्त, म्हणून हे पण चूक येणार. क आणि ड दोन्ही असत्य हे आपलं उत्तर येणार. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की सानवी पूर्वेकडे काही अंतर चालत गेलेली आहे, ती तिच्या डाव्या बाजूला नाईन्टी वळते, तर पूर्वेकडे म्हणजे इकडे जाणार ते, इकडे गेली. नंतर तिचा डावा कोणता येणार? हा उजवा, नंतर हा डावा, तो वळते वळणार नव नव्वद, हे नव्वद डिग्री बनवली आपण, नव्वद गेली. नंतर ती पन्नास मीटर चालते, हे पन्नास मीटर चालते. आता ती तिच्या उजव्या बाजूला एकशे पस्तीस वळते, तर हे झालं नव्वद, नव्वद पेक्षा जास्त येणार, इकडे येणार एकशे पस्तीस, हे झालं एकशे पस्तीस वळली आणि पंधरा मीटर चालते. तर आता ती तिच्या डाव्या बाजूला कोणती दिशा दर्शवत आहे? तिच्या डाव्या बाजूला ती खाली पाहत आहे, तर हे झाली तिची उजवी बाजू, हे झाली डावी बाजू. तर तिच्या डाव्या बाजूला कोणची दिशा दर्शवत आहे? तर ते आहे ईशान्य.
ऑप्शन क्रमांक एक आपलं बरोबर येणार. चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की चार पाच आठ तेरा चौदा सतरा बावीस ही मालिका अशीच सुरू ठेवली तर खालीलपैकी कोणती संख्या ही मालिकेत राहणार नाही. तर आपण मालिका लिहून घेतली, यामधला फरक पाहिला तर यामध्ये एकचा फरक आहे, या दोघांमध्ये तीनचा फरक आहे, या तिघांमध्ये दोघांमध्ये पाचचा फरक आहे. एक तीन पाच दिसत आहे. तेरा आणि चौदामध्ये एकचा फरक दिसत आहे, चौदा आणि सतरामध्ये तीनचा फरक, सतरा आणि बावीसमध्ये पाचचा फरक, म्हणजे एक तीन पाच एक तीन पाच हे सिरीज चालू राहणार आहे. तसंच आपण आपली वरची सिरीज चालू ठेवू, त्याच्यानंतर एकचा फरक तीनचा अशी सिरीज येणार. या सिरीजमध्ये काय येणार नाही हे विचारलेलं आहे. तर आपल्याला एकतीस बत्तीस तेहतीस आणि पस्तीस, एकतीस आहे, बत्तीस आहे, पस्तीस आहे, पण तेहतीस दिसत नाहीये, म्हणून आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हे येणार. आणि पॅटर्न एक प्लस तीन नंतर पाच हे पॅटर्न पुन्हा एक तीन पाच अशी श्रेणी चालू राहणार आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की अनआयडेंटिफाईड या शब्दाची सर्व अक्षरे वर्णमालानुसार लागली असली तर किती अक्षराची अपरिवर्तित होत राहील, म्हणजे बदलणार नाही हे म्हटलेलं आहे. तर आपण याला वर्णक्रमानुसार लावू, तर आधी येणार डी, यामधला हा डी आणि हा डी हे पुढे येणार वर्णक्रमानुसार. डी नंतर येते ई, ई नंतर येते एफ, इथे एफ आहे, एफ नंतर येते आय, इथं आय आहे, यामधलेच आपल्याला इथं काढून लावायचे आहे. तर काय बदलणार नाही, तर हा आय आणि हा आय बदलणार आहे, बाकी सर्व अक्षरे बदललेले दिसले तुम्हाला. तर एक. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की तीन व्यक्तींच्या आजच्या वयाची बेरीज बहात्तर आहे. तीन व्यक्तींच्या आजच्या वयाची बेरीज बहात्तर आहे. नंतर सात वर्षापूर्वी त्यांचे वयांची गुणोत्तर हे चार सहा सात असे होते. तर सात वर्षापूर्वी त्यांचे वयाचे गुणोत्तर चार सहा सात होते. हे आपल्याला आपल्या क्वेश्चन मधून समजते, म्हणजे याला म्हणतात गिवन. हे गिवन दिलेलं आहे, तर आपण इथून उत्तर काढू. सात वर्षापूर्वी त्यांचं वय पाहू. तर सपोज चार एक्स, सहा एक्स आणि सात एक्स हे सात वर्षापूर्वी त्यांचं वय झालं. सात वर्षांनी प्रत्येक व्यक्तीचे वय वाढलेले आहे, तर आपण त्याच्यात बेरीज सात होणार. चार एक्स प्लस सात, सहा एक्स प्लस सात आणि सात एक्स प्लस सात. नंतर सूत्र तयार करू आपण. तर चार एक्स प्लस सात प्लस सहा एक्स प्लस सात आणि सात एक्स प्लस सात इक्वल टू किती वयाची बेरीज त्यांची बहात्तर आहे. आता याला आपण सॉल्व्ह करू. ह्या एक्सची जर आपण बेरीज केली तर ते सतरा एक्स होते आणि हे सात, हे सात आणि सात, सात त्रिक एकवीस, इथे बेरजेमध्ये एकवीस येते. आता हे बे बेरीज एकवीस आहे, तिकडे वजाबाकीमध्ये जाणार, तर बहात्तर वजा एकवीस एकावन्न होते. इथे गुणाकारमध्ये सतरा आहे, ते तिकडे भागाकारमध्ये जाणार. सतराने जेव्हा एकावन्नला भाग देत होतो, एक्स येते आपला तीन. आता त्यांची आजच्या वयाची बेरीज काढायची आहे, तर एक्सची किंमत आपल्याला तीन मिळाली आहे, ते आपण आता पुट करूया यामध्ये. तर चार एक्स प्लस सात याच्यात एक्सची किंमत आपण तीन ठेवली, याला जेव्हा आपण सॉल्व्ह करू तेव्हा बारा प्लस सात ते येणार एकोणीस, इथं दिसत असेल एकोणीस. नंतर सहा एक्स प्लस सात यामध्ये एकची किंमत ठेवू तर सहा गुणाकार तीन बेरीज सात, जेव्हा आपण याला सॉल्व्ह करू तेव्हा अठरा प्लस सात आणि येथे ते पंचवीस, जे आलं पंचवीस. नंतर सात एक्स प्लस सात त्याला एक्सच्या ठिकाणी सात तीन ठेवू, तर ते तीन ठेवलं, जेव्हा आपण याला सॉल्व्ह करू तेव्हा येते अठ्ठावीस, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. शॉर्टकट पद्धत न मा-, वापरता कन्सेप्टनुसार त्याचं उत्तर आपण असं काढू शकतो. चला आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की जर दोन हजार सोळा या वर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिन मंगळवारी असेल तर त्याच वर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या वारी असेल हे आपल्याला विचारलेलं आहे. तर सर्वात आधी आंतरराष्ट्रीय योगा दिन कोणत्या तारखेला असतो हे आपल्याला माहीत असायला पाहिजे होतं, तो असतो एकवीस जूनला. नंतर राष्ट्रीय विज्ञान दिन आपल्याला विचारलेला आहे, तर तो असतो अठ्ठावीस फेब्रुवारीला. आपल्याला प्रश्न असा केला आहे त्यांनी की एकवीस जून दोन हजार सोळाला मंगळवार असतो, तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला काय येणार ते आपल्याला विचारलेलं आहे, कोणता वार येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. तर एकवीस जून दोन हजार सोळा रोजी मंगळवार आहे आणि दोन हजार सोळा हा लीप इयर आहे, तर आपल्याला वार काढताना फेब्रुवारीपासून जूनपर्यंत जावं लागेल. तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून. फेब्रुवारी हा लीप इयर असल्या कारणाने एकोणतीस दिवसाचा आहे, तर एकोणतीस, नंतर मार्च एकतीस, एप्रिल तीस, मे एकतीस आणि जून हा एकवीस पर्यंत जायचा आहे, म्हणून आपण इथं एकवीसचाच दिवस घेतलेले आहे जूनमधले. नंतर एकोणतीस अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत म्हटलेलं आहे आपल्याला, तर एकोणतीस वजा अठ्ठावीस तो येतो एक. नंतर मार्च, एप्रिल, मे, जून यांच्या तारखेला आपल्याला सातने भागाकार द्यावा लागतो आणि जे बाकी येते ते आपल्याला इथं ॲडिशनमध्ये घ्यावे लागते. जसं सातने जेव्हा आपण एकतीसला भाग देतो तर बाकी येते तीन, तसंच तीसला जेव्हा सातने भाग देतो तेव्हा येते दोन, तीन आणि एकवीसला जेव्हा सातने भाग देतो तेव्हा येते शून्य. तर आपल्याला एक, तीन, दोन, तीन आणि झिरो यांची बेरीज करावी लागते, ते येते नऊ. आता नऊ हा आकडा सातपेक्षा जास्त आहे म्हणून याला आपण सातने आता डिवाइड करावा लागेल. तर जेव्हा आपण नऊला सातने डिवाइड करतो तेव्हा बाकी येते आपले दोन. आता दोनला सातने भाग जात नाही तर आपण दोनने मोजू शकतो. समजा सोळा रोजी मंगळवार आहे तर आपल्याला दोन दिवसाआधी जावं लागेल, तर मंगळवार, सोमवार येणार रविवार, जे आपलं उत्तर आहे.
चला आता बघू हा प्रश्न काय म्हणतो की एक माणसाने बँकेकडून दर साल दर शेकडा बारा टक्के सरळ व्याजाने कर्ज घेतलेले आहे. तर तीन वर्षानंतर त्याने रुपये पाच हजार चारशे सरळ व्याज फेडले. तर त्याने घेतलेल्या कर्जाची रक्कम किती हे आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्नातून आपल्याला काय समजते की व्याज दर हा बारा टक्के वार्षिक आहे, कालावधी तीन वर्षाचा आहे, एकूण व्याज त्याला फेडावे लागले पाच हजार चारशे. तर मुख्य रक्कम कर्जाची रक्कम आपल्याला काढायची आहे. तर यासाठी फॉर्म्युला लागतो सरळ व्याजाचा. तर सरळ व्याज equal to P R T upon hundred. तर सरळ व्याज त्याने फेडलेलं आहे पाच हजार चारशे. पी आपल्याला काढायचा आहे मुख्य रक्कम, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट ती आहे बारा टक्के, नंतर टी म्हणजे टाइम किती वर्ष तर तीन वर्ष अपॉन हंड्रेड. इक्वल टूच्या तिकडे जाताना इकडे भागाकारमध्ये तिकडे गुणाकारमध्ये वरती जाणार, पाच हजार चारशे गुणिला शंभर, पी इथेच राहणार. इथे बारा गुणिला तीन हे गुणाकारमध्ये तिकडे भागाकारमध्ये जाणार, तर बारा गुणिला तीन भागाकारमध्ये ठेवला आपण. तीन एक तीन, तीन एक तीन, उरले दोन, तीन आठ चोवीस, तर वरती आलेलं आहे अठरा दोन शून्य दोन शून्य अपॉन बारा. जेव्हा बाराने याला भागाकार देतो तर आपलं उत्तर येते पंधरा हजार, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की एका सोळा हजार रुपये किमतीच्या यंत्राची किंमत दरवर्षी पाच टक्क्यांनी कमी केली तर दोन वर्षानंतर त्याची किंमत किती होणार? तर प्रत्येक वर्षी म्हणजे दोन वर्षापर्यंत पाच टक्के पाच टक्क्यांनी कमी होत आहे. तर ते सोळा हजार, सोळा हजाराचे शंभरवर पाच टक्के कमी केलेले आहेत. शंभरवर पाच कमी म्हणजे पंच्याण्णव अपॉन शंभर, गुणाकार पुन्हा पाच टक्क्याने कमी केले म्हणजे शंभरवर पाच कमी म्हणजे पंच्याण्णव अपॉन शंभर. जेव्हा आपण याची इथं भागाकार इथे दोन शून्य इथे दोन शून्य कट होणार, वरती काय राहणार हा एक शून्य आणि हा एक शून्य कट होणार. सोळा गुणाकार पंच्याण्णव गुणाकार पंच्याण्णव अपॉन दहा. इथे आपल्याला गुणाकार करावा लागतो. तर पंच्याण्णवचा इथं वर्ग दिसत आहे, तर पंच्याण्णव पस्तीस पंधरा पस्तीस पंचवीस यांचे वर्ग काढण्यासाठी कसा काढावा लागतो, शॉर्टकट पद्धत आहे. शेवट पाच पाचचा गुणाकार करायचा, पाच पाच पंचवीस आणि हे नऊ आहे, तर नऊ नंतर येते दहा, नऊ गुणिले दहा म्हणजे नव्वद, तर नव्वद जसं जसं ठेवायचं तर नव्वद पंचवीस हे आपलं इथे पंच्याण्णवचा वर्ग. सोळा गुणाकार नव्वद पंचवीस अपॉन टेन. जेव्हा आपण या दोघांचा गुणाकार करतो ते येते एक लाख चौवेचाळीस हजार चारशे अपॉन टेन, हा शून्य हा शून्य कट, तर काय येते चौदा हजार चारशे चाळीस, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हणतो की argadeचे प्रवास भाडे वीस टक्क्यांनी वाढवले, पुन्हा सलग दोन महिन्यात दहा टक्क्यांनी नंतर पंचवीस टक्क्यांनी वाढविले, तर सुरुवातीच्या प्रवास भाड्यातून एकूण किती टक्क्यांनी वाढ झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे.
आपल्याला प्रश्नातून काय समजते की सुरुवातीचे भाडे हे शंभर आपण गृहीत धरू. प्रथम वाढ वीस टक्के, नंतर दहा टक्के, तिसऱ्यांदा पंचवीस टक्क्याने वाढ केलेली आहे. आपण गृहीत टक घेतलेला आहे, सपोज केलेला आहे की शंभर, शंभरवर आधी वीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे, शंभरवर वीस टक्क्यांनी वाढ म्हणजे एकशे वीस अपॉन शंभर गुणाकार, नंतर दहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे, शंभरवर दहा टक्क्यांनी वाढ म्हणजे एकशे दहा अपॉन शंभर गुणाकार, शंभरवर पंचवीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे तर एकशे पंचवीस अपॉन शंभर. आपण याला भाग देऊ आता. हे शंभर हे शंभर कॅन्सल होते, हा शून्य हा शून्य हे दोन शून्य कॅन्सल होते, वरतं काय आहे तिथं बारा गुणाकार अकरा गुणाकार एकशे पंचवीस अपॉन शंभर. इथे पंचवीसने भाग दिलेला आहे तर पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चोक शंभर, ते एकशे वीस. तर हे पण शून्य आता कट केले ना आपण, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कट केलेले आहे, तर उरते का तर बारा गुणाकार अकरा गुणिला पाच अपॉन चार, चार एका चार, चार तीन बारा, तीन गुणाला बारा, अकरा गुणिला पाच, या तिघांची जो आपण गुणाकार करतो तर इथे एकशे पासष्ट. आता शंभरवर एकशे पासष्ट वाढ झालेली आहे म्हणजे पासष्टची वाढ झालेली आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार पासष्ट, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. तोच प्रश्न पण दु-, दुसऱ्या पद्धतीने पाहणार आहोत आपण. सपोज आपण आताच केलं की शंभर, सुरुवातीला वीस टक्क्याने, दुसऱ्यांदा दहा टक्क्याने, पंचवीस टक्क्याने वाढ केलेली आहे त्याने. argade चे सुरुवातीचे भाडे आपण शंभर घेतले आहे, शंभरवर वीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे, शंभरवर वीस टक्के म्हणजे एकशे वीस रुपये झाले. नंतर दुसरी वाढ दहा टक्के, एकशे वीसवर दहा टक्के, दहा टक्के ऑफ एकशे वीस, एकशे वीसचे जे आपण दहा टक्के काढतो ते येते बारा, एकशे वीस आणि बारा येते एकशे पस्तीस. आता एकशे पस्तीसवर पंचवीस टक्के वाढ केलेली आहे, ते एकशे पस्तीस, एकशे बत्तीसवर पंचवीस टक्के वाढ केलेली आहे, ते एकशे बत्तीस, एकशे बत्तीसचे पंचवीस टक्के म्हणजे येते तेहतीस, एकशे बत्तीस प्लस तेहतीस ते येते एकशे पासष्ट. शंभरवर एकशे पासष्ट वाढ झालेली आहे, तर उत्तर येते आपलं पासष्टची वाढ, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की याला आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. इथे आपल्याला एक गोष्ट माहीत असायला पाहिजे होती की वजा वजा बेरीज होते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह लागत असते. बघू आपण इथे, इथे मायनस मायनस प्लस होणार तर तीन आणि दोन पाच होतो आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजाबाकी, तर वजाबाकी दिली, पाच आणि तीन आठ. इथे मायनस मायनस प्लस होते, तीन आणि दोन पाच, मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस पाच. सहा minus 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 plus होते, सहा आणि चार दहा, मोठ्या संख्येचे चिन्ह वजाबाकी, सहाला मोठ्या चिन्ह. सात वजा सात वजा पाच मायनस मायनस प्लस होते तर सात आणि पाच बारा होते, मोठ्या संख्येचे चिन्ह वजाबाकीचं. कारण याला सॉल्व्ह करू आपण, तर हे भागाकारमध्ये तर भागाकारसारखं ठेवलं, इथं मायनस पाच आणि हे मायनस प्लस कॅन्सल होते, इथे वजा दहा भागाकारमध्ये वजा बारा, हे वजाबाकी आणि हे वजाबाकी कॅन्सल होते. इथून वरत जाताना हे उलट होते, तर आठ गुणाकारमध्ये हे उलट होते, बारा अपॉन टेन होते. तर इथे भाग देऊ शकतो आपण दोनचा, तर इथे इथे पाच, इथे इथे सहा, आठ गुणिला सहा अपॉन पाच, आठ सकम अठ्ठेचाळीस. पाचने जेव्हा आपण अठ्ठेचाळीसला भाग देतो तो उत्तर येते नऊ पॉईंट सहा, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न एका वर्तुळाचे क्षेत्रफळ तीन सेमी, चार सेमी, बारा सेमी त्रिज्या असणाऱ्या तीन वर्तुळांच्या क्षेत्रफळाच्या बेरजे इतके असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या आपल्याला शोधायची आहे. यामध्ये आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ याचा फॉर्म्युला पाठ असायला पाहिजे होता, तो येते पाय आर स्क्वेअर. तीन वर्तुळाची त्रिज्या आपल्याला सांगितली आहे की तीन, चार, बारा, तर त्यांचे आपण क्षेत्रफळ काढू शकतो. तर त्रिज्या म्हणजे आर म्हणजे रेडियस, तर ही रेडियस आपल्याला दिलेली आहे, आर दिलेला आहे. तर पहिले वर्तुळ पाय गुणाला तीन अपॉन स्क्वेअर, आर मध्ये पुट केली आपण तीन व्हॅल्यू, कारण त्रिज्या, त्रिज्या म्हणजे रेडियस, ती रेडियस आपण ठेवलेली आहे आर, ती इथे ठेवली. ते आपण जेव्हा आपण सॉल्व्ह करू तेथे पाय नऊ, तसंच आपण दुसरा आणि तिसऱ्या वर्तुळाचा आन्सर काढलं. आता आपण एकूण करू तर पाय ब्रॅकेटमध्ये नऊ बेरीज सोळा बेरीज एकशे चौवेचाळीस तिघांचा बेरीज करू तर एकशे एकोणसत्तर येते. आता नवीन वर्तुळाची त्रिज्या करू तर नवीन वर नवीन क्षेत्रफळ pi r square equal to pi गुणाकार वन सिक्स नाईन, हा पाय आणि हा पाय कॅन्सल होतो, r square equal to one six nine. हा स्क्वेअर इक्वल टूच्या तिकडे जाताना रूटमध्ये कन्वर्ट होतो, तर रूटमध्ये कन्वर्ट केलं. आता आपल्याला वन सिक्स नाईनचा रूट माहिती आहे आपल्याला की तेराचा हा वर्ग आहे, तो आन्सर येते तेरा. आर आला आपला तेरा, आर म्हणजे रेडियस, रेडियस म्हणजे त्रिज्या, तेरा आलेली आहे, तर वर्तुळाची त्रिज्या तेरा सेमी आलेली आहे, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की बुद्धिबळाच्या पटावर किती चौरस असतात? तर बुद्धिबळाचा पट हा आठ बाय आठ म्हणजे इथं असे आठ आणि असे आठ अशी असते, तो टोटल होते चौसष्ट छोटे चौकोन. पण प्रत्येक आकारातील एक गुणिला एक, दोन गुणिला दोन, आठ गुणिला आठ चौकोन मिळून किती चौकोन असतात हे विचारलेलं आहे. तर गणनेचा फॉर्म्युला यन गुणिला यन पटावर एकूण चौकोन. तर गणनेचा असा फॉर्म्युला आहे की आपल्याला जर काढायचं असेल तर हा फॉर्म्युला काम पडतो, एक स्क्वेअर बेरीज दोन स्क्वेअर तीन स्क्वेअर यन पर्यंत. आपल्याला इथे यन माहिती आहे की आठ पर्यंत आठ असते, म्हणून आपण याच्यातमध्ये फॉर्म्युला व्हॅल्यू पुट करू. तर एक स्क्वेअर बेरीज दोन स्क्वेअर तीन स्क्वेअर चार स्क्वेअर सर्वांची बेरीज, त्यांचा वर्ग लिहिला, या सर्वांची बेरीज केली तर दोनशे चार येते. आपलं उत्तर आलेलं आहे. अंतिम उत्तर बुद्धिबळाच्या पटावर दोनशे चार चौकोन असतात, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न आपल्या इथं सॉल्व्ह करायचा होता. तर झिरो पॉईंट वन हे त्याच्या डबलमध्ये इथं दिसत आहे, झिरो पॉईंट दोन याच्या डबलमध्ये ह्याच्या डबलमध्ये दिसत आहे, झिरो पॉईंट झिरो दोन ह्याच्या डबलमध्ये झिरो पॉईंट झिरो चार दिसत आहे.
ह्याच्या डबलमध्ये आणि ह्याच्या डबलमध्ये दिसत आहे. तर याच्यातला आपण दोन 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 बा-, बाहेर काढू, जेणेकरून बाहेर काढल्यावर हे वरची टर्म आणि खालची टर्म सारखी होऊन आपण त्याला कॅन्सल करू शकतो. तेच आपण इथं केलेलं आहे की झिरो पॉईंट झिरो दोन हे दोनच्या पटीत येते, दोन गुणिला झिरो पॉईंट एक, झिरो पॉईंट दोन याला आपण दोन गुणिला झिरो पॉईंट एक लिहू शकतो, याला असं लिहू शकतो. झिरो पॉईंट झिरो चार दोन गुणिला झिरो पॉईंट झिरो दोन लिहू शकतो. हे सेम टू सेम करण्यासाठी मग आपण पुढे दोन ते कॅन्सल करू. इथे हे दोन, हे दोन, हे दोन, इथे आठ येते, हे दोन गुणाकार दोन गुणाकार दोन बाहेर काढताना आठ येते, बाकी जसं आहे तसं zero point one zero point one zero point one, इथे आठ zero point zero two zero point zero two zero point two हे ब्रॅकेटमध्ये इथे आठ आपण दोन्ही मिळून एक कॉमन घेतला तर आठ इथे, बाकी एक ब्रॅकेट केला. आता वरची टर्म आणि खालची टर्म हे सारखी दिसत आहे, आपण हे कॅन्सल करू शकतो. एक बाय एक वरती येते एक, ते एक बाय आठ, एक बाय आठला जेव्हा आपण सॉल्व्ह करतो किंवा हे पार्ट असण्यासारखी गोष्ट आहे की एक बाय आठ equal to one point zero point one two five येते, जे आपलं उत्तर आलेलं आहे. चल तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या अडीच पट आहे. अंकिताच्या आईचे वय म्हणजे आईचे वय अंकिताच्या अडीच पट आहे, तिच्या भावाच्या वयाच्या चार पट आहे. आईचे वय अंकिताच्या भावाच्या वयाच्या चार पट आहे. त्यांचे एकूण वय सहासष्ट वर्ष आहे. तिघांचे पण एकूण वय जर केलं आपण तर सहासष्ट वर्ष येते. तर अंकिताच्या भावाचे दोन वर्षानंतर वय किती असेल हे आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्नातून आपल्याला काय समजते की आईचे वय अंकिताच्या वयाच्या अडीच पट आहे, आईचे वय भा-, अंकिताच्या भावाच्या वयाच्या चार पट आहे. तर तिघांची एकूण वय जर आपण केलं, एकत्र वय केलं तर सहासष्ट वर्ष येते. आता आपण सपोज करू की अंकिताचं वय एक्स आहे, तर आईचं वय दोन पॉईंट पाच एक्स येणार कारण अडीच पट आहे. आता भावाचं वय आपण वाय हे कन्सिडर करू, तर आईचं वय चार वाय येणार कारण चार पट आहे. पुढे जाऊ, दोन्ही गोष्टींना समप्रमाण करू आपण. Two point five x equal to four y, तर x equal to four y upon two point five. जेव्हा टू पॉईंट फाईव्ह फोरला जेव्हा डिवाइड करते तेव्हा x equal to one point six y येते. आपण एक्सची किंमत इथं काढलेली आहे. तीन व्यक्तींचा वय एकत्र आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलं की सहासष्ट आहे. तिघाचं वय आपण इथं हे केलं तर सपोज केलं तर की अंकिताचं वय एक्स आहे, आईचं वय दोन पॉईंट पाच एक्स आहे आणि भावाचं वय वाय आहे, सहासष्ट आहे. काही नसते म्हणजे एक असते. One x plus two point five x या दोघांची जेव्हा बेरीज करतो तीन पॉईंट पाच एक्स येते. बेरजेमध्ये वाय इक्वल टू सहासष्ट. आता आपण इथं एक्सची व्हॅल्यू पुट करू, जे येते वन पॉईंट सिक्स वाय जे आपण इथं काढलेलं होतं. तर तीन पॉईंट पाच गुणाकार वन पॉईंट सिक्स वाय बेरीज वाय इक्वल टू सहासष्ट. आधी गुणाकार करू तर दोघांचा गुणाकार केल्यावर पाच पॉईंट सहा वाय येते. बेरीज वाय इक्वल टू सहासष्ट जसं आहे तसं.
आता ह्या दोघांची बेरीज करू, पाच पॉईंट सहा वाय प्लस एक वाय म्हणजे ते सहा पॉईंट सहा वाय इक्वल टू सहासष्ट. तो वाय इथंच ठेवू, सहा पॉईंट सहा वाय इथं गुणाकारमध्ये तिकडे भागाकारमध्ये जाणार. जेव्हा सहा पॉईंट सहा भाग देणार सहासष्टला तर वाय इक्वल टू दहा येणार. आता भावाच्या आजचं वय आलेलं आहे दहा, पण दोन वर्षानंतर विचारलेलं आहे म्हणून दोन ॲड करू तर बारा उत्तर येणार, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की एका दुकानदाराने पंधरा शर्ट दोन हजार दोनशे चाळीस दोन हजार तीनशे चाळीस रुपयाला विकल्यास साठ रुपये तोटा झाला. तर प्रत्येक शर्टाची किंमत खरेदी किंमत काढायची, एका शर्टाची किंमत काढायची आहे. तर तोटा झाला त्याला साठ रुपयाचा. तर खरेदी एकूण किंमत, एकूण खरेदी किंमत जर काढायची असली तर विक्री किंमत बेरीज तोटा, तर यांना दोन हजार तीनशे चाळीस बेरीज साठ, या दोघांची जेव्हा आपण बेरीज करू तर आपल्याला एकूण खरेदी किंमत मिळणार. तर दोन हजार चारशे, दोघांची बेरीज केल्यावर दोन हजार चारशे. नंतर एका शर्टची खरेदी किंमत काढण्यासाठी दोन हजार चारशेला पंधराने भाग द्यावा लागेल, ते एकशे साठ येते, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की खालील वेन आकृती आणि तीन शब्दांचे पर्याय दिलेले आहेत, कोणता पर्याय वेन आकृती अचूकपणे दर्शवतो हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण याचं पटकन उत्तर काढून घेऊ काय येते. तर एक इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, त्याला हे डायग्राम मॅच होते का ते आपल्याला बघायचं आहे. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र यात थोडा संबंध असू शकतो, पण तिन्ही पूर्णपणे वेगवेगळे आहे, हे असं याची डायग्राम येणार, म्हणून हे येत नाही. भारत, आशिया, युरोप हे येते का ते बघायचं याला, पण ते पण येत नाही, कारण भारत हे आशियामध्ये आहे, ते असं दिसत आहे, भारत हे आशिया आणि आशिया आणि युरोप हे स्वतंत्र खंड आहे, हे स्वतंत्र खंड आहे, दूर दूर यांचा यांचा संबंध नाही. या दोघांसाठी अशी अशी डायग्राम येणार, म्हणून हे पण येत नाही. कप, बशी, चहा, कप आणि बशी हे वस्तू आहे, चहा हा पदार्थ आहे, हे म्हणून वेगवेगळे आहे, म्हणून हे पण येत नाही. तर फुले, सुवासिक, पांढरा यांच्यासाठी हे डायग्राम अशी बनू शकते, म्हणून याचं उत्तर तीन येणार. चला तर बघू आपण पुढचा प्रश्न. हा प्रश्नामध्ये म्हटलेला आहे की यांच्यामधला काय चुकीचं पद आहे ते आपल्याला शोधायचं आहे. पंधरा आणि एकवीस मध्ये सहाचा फरक आहे, एकवीस आणि चोवीस मध्ये तीनचा फरक आहे, चोवीस आणि तीस मध्ये सहाचा फरक आहे, तीस आणि बत्तीस मध्ये तीनचा फरक असायला पाहिजे होता, पण दोनचाच फरक आहे, इथं तेहतीस पाहिजे होतं, म्हणून आपलं उत्तर बत्तीस येणार. पुढे जाऊ आपण तर यांच्या दोघांमध्ये सहाचा फरक आहे, एकोणचाळीस आणि एकावन्न मध्ये बाराचा फरक आहे, तसं तर बारा पण एकावन्न पण यायला पाहिजे होतं, पण इथे एकावन्न नाही आहे, म्हणून बत्तीस आपलं बरोबर येणार. चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की A B C D E F G H एका भिंतीवर बसलेला आहे आणि ते सर्व तोंड पूर्वेकडे करत आहे, पूर्वेकडे करत आहे. किती जण आहेत? तीन आणि तीन सहा आणि एक सात.
सी हा डीच्या तात्काळ उजवीकडे बसले आहे. डीच्या तात्काळ उजवीकडे सी बसलेला आहे. बीच्या अगदी टोकाला आहे आणि त्याच्या शेजारी ई आहे. बी हा एंडला आहे, त्याच्या शेजारी ई आहे. जी हा ई आणि एफच्या मधात आहे. ई आणि एफ च्या मधात जी बसून आहे. डी हा दक्षिणेकडील टोकाकडून तिसऱ्या स्थानावर आहे. दक्षिणेकडून तिसऱ्या स्थानावर इथे येणार डी. डीच्या बाजूने सी आहे. बी हा एंडला ठेवायचा, आपण इथं ठेवला त्याच्या बाजूने ई बसणार नाही, म्हणून बी आपण इथे एंडला ठेवू आणि त्याच्या बाजूने इथे ई बसू शकतो. ई पासून जी आणि जी पासून एफ, म्हणजे ई आणि एफ यांच्या मधात जी येणार. उरलं कोण, तो ए येतो. प्रश्न काय केलेला आहे की जीच्या उजवीकडे कोण बसलेला आहे. जी वरता सर्व वरत बघत होते, तर जीच्या उजवीकडे एफ येणार, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर आता बघू पुढचा प्रश्न. एक फलंदाज एकोणीसव्या डावात अठ्ठ्याण्णव धावा करतो आणि त्यामुळे त्याची सरासरी चारने वाढते, तर एकोणीसाव्या डावानंतर त्याची सरासरी किती असेल हा प्रश्न आपल्याला केलेला आहे. सरासरी कसं काढू आपण, तर सरासरी इथे काढण्यासाठी आपण एकूण धावा भागाकार एकूण डावे घेऊ. सपोज करू की अठरा डावे झाल्यावर फलंदाजाची सरासरी एक झाली, म्हणून अठरा एक्स एकूण धावा घेतले त्याने. एकोणीसाव्या डावात अठ्ठ्याण्णव धावा त्याने केल्या. नवीन एकूण धावा झाल्या अठरा एक्स प्लस अठ्ठ्याण्णव. नवीन सरासरी कितीने वाढते, तर चारने वाढते, म्हणून एक्स प्लस चार प्रश्नानुसार आपल्याला गिवन दिलेलं आहे. तर समीकरण त्याचं असं बनेल की अठरा एक्स बेरीज अठ्ठ्याण्णव अपॉन एकोणीस इक्वल टू एक्स प्लस चार. याला आपण एकोणीसने डिवाइड करू, तर इथे एकोणीसने गुण डिवाइड गुणाकार करू, एकूण इथे एकोणीसने गुणाकार होणार, तर हे एकोणीस हे एकोणीस कॅन्सल होणार, तर अठरा एक्स प्लस अठ्ठ्याण्णव इक्वल टू इथे एकोणीसने गुणाकार करू, तर इथे एक्सने एक्सला जेव्हा एकोणीसने गुणाकार करू तर एकोणीस एक्स बेरीज एकोणीस एकोणीस चौक शहात्तर ते सेवन्टी सिक्स, एकोणीस एक्स आणि अठरा एक्स इकडे घेऊन जाऊ इक्वल टूच्या तिकडे, मग वजाबाकी होणार, एकोणीस एक्स वजा अठरा एक्स ते एक्स येणार, म्हणजे एक येणार, एक एक्स. नंतर अठ्ठ्याण्णव इकडे बेरीजमध्ये आहे, तिकडे भा-, वजाबाकीमध्ये जाणार, तर अठ्ठ्याण्णव वजा सेवन्टी सिक्स या दोघांची जेव्हा वजाबाकी करू तर एक्स इक्वल टू बावीस येते. तर नवीन सरासरी आपल्याला काढायची आहे तर एक्स प्लस चार, तर एक्सची व्हॅल्यू आपण बावीस ठेवू, तिच्या बेरीज चार करू ते येते सव्वीस, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. हे होते पूर्ण प्रश्न संयुक्त पूर्व परीक्षा गट ब दोन हजार तेवीस मधले गणित आणि बुद्धिमत्तावरचे प्रश्न होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंटमध्ये सांगा कसा व्हिडिओ होता तर, आणि काही डाऊट असेल ते पण तुम्ही बोलू शकता. सोबतच तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला म्हणून खूप खूप धन्यवाद.